सर्व Reports Normal आहेत तरी प्रेग्नन्सी राहत नाही, तर यालाच म्हणतात अनएक्सप्लेन इन्फर्टिलिटी. तर जाणून घ्या यामागची कारणे. नमस्कार, मी डॉक्टर प्रणिल ठाकरे, आयुर्वेदाचार्य, श्री विश्व औदार्य क्लिनिक, ठाणे. जसं एखादं झाड लावण्यासाठी बीजासोबत माती, पाणी, सूर्यप्रकाश गरजेचं असतं, तसंच गर्भधारणा होण्यासाठी स्त्रीबीज आणि पुरुष बीजासोबतच गर्भाशयाची ताकदही असणं महत्त्वाचं असतं. जर गर्भाशयाची ताकद कमी असेल तर भलेही स्त्रीबीज आणि पुरुष बीजाची क्वालिटी खूप चांगली असेल तरी गर्भधारणेमध्ये अडथळे येतात. तर जाणून घेऊया गर्भाशयाची ताकद कशी कमी होते. पहिलं कारण आहे शरीरातली उष्णता वाढते, सतत पित्ताचे त्रास होत असतील, कावीळ, मलेरिया, टायफॉइड होऊन गेला असेल, तसेच थायरॉइड सारखे आजार होत अस होऊन गेलेले असतील किंवा होत असतील, तर ह्याच्यामुळे शरीरातली अनाहक उष्णता वाढायला लागते. आणि ही उष्णता वाढली, जसं गरम तव्यावर पाणी टिकत नाही तसं जर उष्णता वाढल्यामुळे गर्भाशयाची उष्णता वाढून ताकद कमी झाली असेल तर मग त्या ठिकाणी गर्भ टिकत नाही. यानंतर दुसरं कारण जर बघितलं तर पीसीओडी. हल्लीच्या इन्फर्टिलिटीच्या केसेसमध्ये around eighty to ninety percent cases या पीसीओडीच्या असतात. तर पीसीओडीमध्ये मुख्यतः काय होतं, ओव्ह्युलेशन असतं ते व्यवस्थित होत नाही किंवा डिले होतं. तर ह्याच्यामुळे काय होतं, ओव्ह्युलेशन जर डिले झालं म्हणजे बीज फुटलं की गर्भाशय हे गर्भधारणेसाठी प्रिपेअर होत असतं. पण जर बीजच व्यवस्थित फुटत नसेल तर पुढची प्रक्रिया म्हणजे गर्भा गर्भाशय प्रिपेअर होण्याची जी प्रक्रिया असते ती व्यवस्थित होत नाही. आणि वारंवार जर अनियमित पाळी असेल तर बीज ओव्ह्युलेशन व्यवस्थित नसतं, त्याच्यामुळे गर्भाशयाला सवय लागते आणि गर्भधारणेसाठी प्रिपेअर होण्याची जी प्रक्रिया असते ती व्यवस्थित होत नाही. याचा परिणाम असा होतो की गर्भाशयाची ताकद कमी होते. मग बऱ्याचदा बीज व्यवस्थित, स्त्री बीज आणि पुरुष बीज व्यवस्थित असते, म्हणून बऱ्याचदा I you I किंवा I V एफच्या केसेसमध्ये फेल्युअर रेट जास्त दिसून येतो, कारण याच्यामध्ये गर्भाशयाचा विचारच केला जात नाही. तर गर्भाशयाची ताकद कशी वाढावी याच्यावर जर उपचार बघितले तर पहिलं आपण कारण बघितलं ते उष्णता. तर पित्तशामक औषधांचा वापर करून शरीरातली उष्णता खूप चांगल्या प्रकारे कमी करता येते. तसेच कावीळ, मलेरिया, टायफॉइड जर होऊन गेले असेल तर ह्याच्यावर पंचकर्माद्वारे शरीर शुद्धी केली जाते. तसेच गर्भाशयाच्या ताकदीसाठी किंवा गर्भाशयाच्या पोषक अशी औषधं वापरून पंचकर्म केलं तर त्याच्याने गर्भाशयाची ताकद छान वाढते. त्याचसोबत थायरॉइड आणि पीसीओडी जर त्रास असतील तर त्याचा योग्य आयुर्वेदिक उपचार केला तर ह्याच्यावरही चांगल्या प्रमाणात फायदा बघायला दिसून येतो. या प्रकारे जर गर्भधार गर्भाशयाची ताकद जर व्यवस्थित वाढली तर गर्भधारणातले अडथळे सगळे दूर होतात आणि प्रेग्नन्सी सहज सुलभ राहून जाते. आपल्याला काही जर शंका असतील, आरोग्याविषयी तक्रारी असतील किंवा पथ्या अपथ्याबद्दल काही मार्गदर्शन हवं असेल तर जरूर आपण आमच्याशी संपर्क साधू शकता. नमस्कार.